सांगली शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र भाऊ यांच्या प्रयत्नातून व परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या आदेशाने सांगली एस टी डेपोमध्ये शंभरपैकी पाच एस टी आज मंजूर करण्यात आल्या. त्या उद्घाटन प्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख महेंद्र भाऊ यांनी बोलत होते. Nav Prasaran News, Sangli.
गेल्या काही दिवसापूर्वी सांगली या ठिकाणी आलेल्या पाच नवीन बसेसचं उद्घाटन केलं होतं. त्यावेळी स्थानिक आमदारांनी आपली खतखत त्या ठिकाणी व्यक्त केली होती की अपेक्षित एवढ्या गाड्या आम्हाला मिळाल्या नाही. त्या अनुषंगानं संबंधित डी सी या अधिकाऱ्यांशी मी चर्चा केली व आपल्या सांगलीला अपेक्षित असलेल्या दोनशे गाड्या व त्यापैकी टप्प्याटप्प्याने पहिला शंभर गाड्या तरी किमान आपल्याला मिळाला पाहिजे या संदर्भातली त्यांनी मला माहिती दिली. तसेच आगामी काळामध्ये काही गाड्या स्क्रॅप होणार आहे, त्यामुळं आपल्या सांगली जिल्ह्याला लागणाऱ्या गाड्यांमध्ये अति तुटवडा होण्याची शक्यता या ठिकाणी दाट आहे. या सगळ्यांचा विचार केल्यानंतर आपल्या पक्षाचं शिष्टमंडळ घेऊन मी संबंधित परिवहन मंत्री माननीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब यांची भेट घेतली व त्यांना सांगितलं की सांगलीमधील जी वास्तविक परिस्थिती पाहता आपण पाहिलं की उत्पन्नाच्या माध्यमातून जर पाहिलं तर दुसऱ्या, तिसऱ्या व चौथ्या क्रमांकावर कायम सांगली जिल्हा हा राहिलेला आहे आणि त्याच्या तुलनेतनं आपण जर पाहिलं तर इतर जिल्ह्यांना ज्या पद्धतीनं आपण गाड्या दिला त्या पद्धतीनं टप्प्याटप्प्यानं का होईना या सांगलीला गाड्या मिळायला पाहिजेत. आणि त्वरित त्यानंतर साहेबांनी निर्णय घेत मिरज या ठिकाणी आणि पाच गाड्या परवा दिल्या व त्याचंही उद्घाटन झालं. खऱ्या अर्थानं तत्परतेनं काम करणारं सरकार आता या आपल्या राज्यामध्ये कार्यरत आहे. म्हणून शिवसेनेनं केलेल्या पाठपुराव्यामुळे या ठिकाणी आपल्याला गाड्या प्राप्त झालेल्या आहेत आणि आगामी काळामध्ये अनेक गाड्या आपल्याला प्राप्त होतील.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.